नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपल्याला कधी जेवल्यानंतर स्वीट डिश खावीशी वाटते, काहीतरी गोड असं खायचं मन करतं, तर अशावेळी पटकन आपल्या घरी असलेल्या साहित्यामध्ये बनणारा पदार्थ म्हणजे शिरा. तर आज मी जो आपला शिरा आहे तो थोड्याशा वेगळ्या पद्धतीने दाखवणार आहे. नेहमी तर आपण एकसारख्या पद्धतीने बनवतोच. तर इथे मी रवा घेतलेला आहे, जाडा रवा घेतलेला आहे. तर इथे आपण पाऊण वाटी इतका हा जाडा रवा घेतलेला आहे. त्यानंतर कढई तापत ठेवलेली आहे, तूप घालून घ्यायचं आहे आपल्याला त्याच्यामध्ये. तर इथे आपल्याला आपले जे ड्रायफ्रूट्स आहेत ते थोडेसे तुपावरती परतून घ्यायचे आहेत. तर आपल्या शिऱ्यासाठी मी इथे काजू घेतलेले आहेत, बदाम घेतलेला आहे आणि मनुका घेतलेले आहेत. थोडेसे परतून घेतले ना तुपावरती की आपल्या रव्याला खूप छान अशी टेस्ट येते. थोडा रंग बदलेपर्यंत त्यांना परतायचा आहे. आणि हा जो मी आज आपल्याला जो रवा दाखवणार आहे ना त्याच्यामध्ये आपल्याला दूध वगैरे काहीही वापरायची गरज नाही. तर इथे बघा छान असा रंग बदललेला आहे आपल्या ड्रायफ्रूटचा. तर आता हे आपण काढून घेऊयात. आणि आता काढून घेतलेले आहेत. त्यानंतर अजून थोडं तूप घालूयात आणि तूप थोडं मेल्ट झालं की आपला जो रवा आहे तो घालून घ्यायचा आहे. आणि चांगला असा रंग बदलेपर्यंत रवा आपल्याला मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. रवा जेवढा तुम्ही भाजाल ना तेवढं आपल्या शिऱ्याला खूप छान अशी टेस्ट येते. तर आपल्याला त्याला मस्त असं खमंग भाजायचं आहे. अजून किंचित असं आपल्याला इथे तूप घालून घ्यायचं आहे. तर इथे मी थोडंसं तूप घालून घेते आणि पुन्हा एकदा रवा जो आपला आहे तो चांगला असा आपल्याला खरपूस भाजून घ्यायचा आहे. तर आपला आजचा जो हा रवा आहे, आपण जो शिरा बनवणार आहोत तो आपण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. तर आपण ज्या वाटीच्या मापाने रवा घेतला त्याच वाटीच्या मापाने मी एक वाटी इतकं पाणी घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी इतकी साखर घेतलेली आहे. त्याच वाटीच्या मापाने साखरसुद्धा घेतलेली आहे. त्यानंतर थोडंसं केशर घातलेलं आहे, त्याने छान असा रंग येतो. त्यानंतर वेलची पावडर घातलेली आहे. छान असं आपल्याला साखर जी आपली आहे ती चांगली वितळून घ्यायचं आहे. थोडंसं किंचित असं पाक तयार करून घ्यायचा आहे आपला. तर आता इथे मस्त असं बघा रंगसुद्धा बदललेला आहे आपल्या पाकाचा. तर पाकसुद्धा आपला चांगला तयार झालेला आहे. आणि आपल्या इथे रवा जो आहे तो सुद्धा बघा छान असा रंग बदलेपर्यंत भाजलेला आहे. तर आता आपले जे ड्रायफ्रूट्स आहेत ते आपण घालून घेऊया. ते आपण आधीच चांगले तुपामध्ये परतून घेतलेले आहेत, त्यामुळे त्यांना जास्त तुपामध्ये परतून घ्यायचे नाहीत. तर कधीही गोड पदार्थ करताना ना आपले जे ड्रायफ्रूट्स असतात ना ते तुपामध्ये परतून घ्यायचे, त्याने खूप छान असे टेस्ट येते. तर इथे बघा रव्याचा आपला मस्त असा रंग बदललेला आहे. आपला जो पाक आहे तो घालून घ्यायचा आहे आणि जेवढा मी पाक घेतलेला आहे तेवढा सगळा घालून घेणार आहे, कारण मी एक वाटी इतकाच पाक बनवलेला आहे. तर पूर्ण पाक आपला घालून घ्यायचा आहे. बघा मी इथे पूर्ण पाकाचा वापर केलेला आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला गॅस स्लो करायचा आहे आणि गॅस स्लो करून त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे 2-3 मिनटांसाठी आणि वरती थोडंसं पाणी ठेवायचं आहे. तर इथे 3 मिनटं झालेले आहेत. आपण इथे बघूयात, मस्त असा आपला रवा तयार आहे, I mean शिरा तयार आहे किंवा सुजी हलवासुद्धा आपण बोलू शकतो. छान असा मऊ लुसलुशीत दाणेदार असा आपला हा बघा शिरा तयार झालेला आहे. इथे आपल्याला दुधाचा वगैरे वापर करायची काहीही गरज नाही. नुसतं आपल्या पाकामध्ये खूप टेस्टी असा आपला हा शिरा तयार होतो. तुम्ही करून बघा आणि झटपट होतो, जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि जे खात नाहीत ना ते सुद्धा आवडीने खातील, इतका टेस्टी बनतो आपला हा शिरा. तर आता आपला शिरा तयार आहे. गॅस बंद करून घेऊयात आणि इथे मी प्लेटमध्ये शिरा आपला काढून घेतलेला आहे. मस्त असा मऊ लुसलुशीत शिरा तयार आहे. तुम्हाला कधी असं गोड खायचं मन केलं तर तुम्ही अशा पद्धतीने शिरा बनवून बघा किंवा पाहुणे वगैरे येणार असतील तर त्यांनासुद्धा या पद्धतीने शिरा बनवून द्या, सर्वांनाच आवडेल इतका छान असा शिरा आपला
तयार आहे. तर आपला आजचा हा पाकातला शिरा तुम्हाला कसा वाटला, म्हणजे सुजी हलव्याचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.